नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे आजचे कांदा बाजार भाव. तर आज पुणे गुलटेकडीत कांदा बाजार भाव कसा निघाला आहे, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर उन्हाळा कांदा पुणे गुलटेकडीत आहे, कमीत कमी दर मिळाला आहे पुणे गुलटेकडीमध्ये 500 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजेच सरासरी भाव 1100 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये 1700 रुपये क्विंटल कांदा विकला. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.